तर याविषयी बोलण्यासाठी Ajit Pawar गटाचे प्रवक्ते उमेश पाटील सध्या आपल्यासोबत आहेत. उमेशजी, Rajendra Pawar यांनी हा मोठा गौप्यस्फोट केलेला आहे, तुमची यावर काय प्रतिक्रिया?
नाही नाही, त्यांच्यामध्ये त्यांनी कुठेही असं काही वादग्रस्त त्या ठिकाणी कुठेही बोललेले नाहीयेत आणि त्यांनी जी आहे ती वस्तुस्थिती सांगितलेली आहे. त्याच्यामध्ये एक हे शंभर टक्के खरं आहे की अजितदादांनी छत्रपती कारखान्याच्या माध्यमातून सार्वजनिक जीवनामध्ये सहभाग घ्यायला सुरुवात केली. त्याच्यानंतर ज्या वेळेला लोकसभेच्या निवडणुकीच्या करता म्हणून अजितदादांचं नाव आलं त्यावेळेला अजितदादांनी ती लोकसभा लढवली.
हम्म.
त्यामध्ये ज्या एक विषय असा आहे की पवार साहेबांच्याकडं ज्या वेळेला मुख्यमंत्रीपद होतं किंवा त्यामुळे ते साहेबांना सगळ्या राज्यभरातल्या लोकांना वेळ द्यावा लागत होता.
हम्म.
बारामती लोकसभा मतदारसंघ किंवा पुणे जिल्ह्यातले लोक साहेबांना सांगत होते की इथं खाली आपल्याला पाहण्याच्या करता अजितदादांना काहीतरी संधी दिली पाहिजे.
हो. हम्म.
त्यावेळेला दादांना संधी देण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा पवार साहेबांचा विरोध होता. एवढंच काय, सुप्रियाताईला सुद्धा सुरुवातीला ज्यावेळेला काही नाव पुढे आलं तेव्हा साहेबांना विरोध होता की घरातली किती माणसं राजकारणात आणायची. त्यामुळं पवार साहेबांचं त्या त्यावेळेची जी भूमिका होती ती त्यावेळेला वाटतं.
हम्म.
आता मला वाटतं माझ्या मुलांना जर राजकारणाची आवड वाटायला लागली आणि लोक जर सांगायला लागली की आता आपण तुमच्या मुलाला जरा निवडणुकीला उभा करू, मी म्हणेल की अजिबात नको, हे काही एवढं चांगलं क्षेत्र नाहीये, आपला विरोधच करतो.
हम्म.
पण पुढं कालांतराने त्या ज्याच्या त्याच्या आवडीप्रमाणे ती संधी मिळत जाते किंवा लोक त्या ठिकाणी प्रेशर करतात, ते घडत जातं. हा शेवटी काही काही प्रमाणात प्रारब्धाचा, काही प्रमाणामध्ये ज्याच्या त्याच्या आवडीनिवडीचा संदर्भ यामध्ये असतो.
हम्म.
रोहित पवारांना संधी नंतर आता राजेंद्र दादांनी सांगितलं आणि राजेंद्र दादांनी आता जे काही सांगितलं त्याच्यामध्ये कुठं काय त्यांनी असं कुणावर आरोप केलेत किंवा कुठं असं म्हटलेलं आहे की कुणाला कुणी कुणाची अडवणूक केली.
हो.
जर त्यावेळेला राजेंद्र पवारांना अजितदादांच्या ऐवजी संधी मिळाली असती तर जे आज Rajendra Pawar ज्या क्षेत्रामध्ये करिअर त्यांनी केलेलं आहे तसं अजितदादांनी केलं असतं, कदाचित ते उद्योगपती झाले असते, कदाचित ते मोठे शेतकरी झाले असते.
हम्म. हम्म.
कारण पवार कुटुंबाचं ब्रीडच असं आहे ना की प्रत्येक व्यक्ती हा त्याच्या त्याच्या क्षेत्रामध्ये अत्यंत उच्च स्तरावर गेलेला आहे. मग त्याच्यामध्ये खूप आपल्याला उदाहरणं पण देता येईल, आता तेवढा वेळ नाही.
हम्म.
परंतु पवार साहेबांच्या सगळी फॅमिली जी आहे ती उच्च गुणवत्तेची आहे.
हो.
त्यांच्यामध्ये ज्याने ज्याने ज्या ज्या क्षेत्रामध्ये सहभाग नोंदवला, घेतला, आवड दाखवली, त्यांनी त्या त्या क्षेत्रामध्ये अत्यंत देश पातळीवरचं, जागतिक पातळीवरचं नाव केलेलं आहे. अजितदादा राजकारणात आले, अजितदादांनी त्यांच्या मेहनतीने, कष्टाने, त्यांच्या डिवोशनने त्यांचं त्यांचं स्थान निर्माण केलं. तसं पवार साहेबांनी स्वतः महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, इव्हन काही जगामध्ये क्रिकेटच्या क्षेत्रामध्ये त्यांचं नाव निर्माण केलं. त्यामुळं राजेंद्र दादांनी सुद्धा त्यांच्या सोला बारामती ॲग्रोच्या माध्यमातून आणि त्यांनी बरंच मोठं काम उभा केलं. त्यामुळं ठीक आहे, प्रत्येक कुटुंबामध्ये भांड्याला भांडं थोडंफार लागत असतं. याचा अर्थ पाण्यामध्ये दगड पडला म्हणून कायमचं त्यामध्ये पाण्याची विभागणी होत नसते, ते परत पाणी जागेवर येत असतं.
नक्कीच उमेशजी. हम्म. हो.
हे आपण यातनं मतितार्थ घ्यायचं.
नक्कीच उमेशजी, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.
तर याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत Sharad Pawar गटाच्या नेत्या विद्या चव्हाण सुद्धा आहे. विद्याजी, आपण पाहतोय Rajendra Pawar यांनी हा मोठा गौप्यस्फोट केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय, तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया?
नाही, मला असं वाटतं त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि त्यांनी जे शेवटी म्हणाले ते की पाण्यात दगड मारला तरी पाणी काही तुटत नाही, पाणी पुन्हा एकच होतं, तशाप्रमाणेच पवार कुटुंबीय आहे असं त्यांना सुचवायचं आहे. त्याच्यात मला काही वावगं वाटलं नाही. आणि कदाचित त्यांनी जर तुम्ही सांगता ते असं म्हणाले, ते जर पूर्वी राजकारणात असले तर आले असते तर तेव्हाच हे कुटुंब तुटलं असतं, तर मग त्यांचं येणं अजितदादांना तेव्हाही मान्य नव्हतं असं त्यांचा अर्थ आहे का हे तेच सांगू शकतील. त्याच्या बाबतीत मी जास्त स्पष्टीकरण करू शकणार नाही.
हम्म, हम्म. नक्कीच विद्याजी, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी. तर आपण पाहतोय Rajendra Pawar यांनी हा मोठा गौप्यस्फोट केलेला आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी जयकुमार जाधव सध्या आपल्यासोबत आहेत. जयकुमार, आपण पाहतोय खरं तर Rajendra Pawar यांनी हा मोठा गौप्यस्फोट केलेला आहे. जर मी आधीच राजकारणात आलेलो असतो तर पवार कुटुंब राजकीयदृष्ट्या फुटलं असतं असं त्यांनी म्हटलंय. काय माहिती मिळते या संदर्भातली?
गौरी, आपण बघितलं सध्याचं राजकारण बारामतीमध्ये आपण पाहिलं तर पवार विरुद्ध पवार असा सामना आता बारामतीमध्ये होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि बारामतीमध्ये एक निनावी पत्र एक व्हायरल व्हायला लागले, ज्याचे संपूर्ण बारामतीमध्ये सध्या चर्चा आहे की त्या पत्रामध्ये असं नमूद करण्यात आलेलं आहे की सध्याची सद्यस्थितीची परिस्थिती Ajit Pawar यांनी भाऊ आणि भावकीच्या तालावर आणून ठेवली अशा मताखाली निनावी पत्र लिहिण्यात आलेलं आहे.
हम्म. हम्म.
आणि बारामतीकरांची भूमिका या नावाने हे पत्र सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होताना आपण आता पाहत आहेत. या पत्राविषयी राजेंद्र पवारांना पवारांशी बातचीत केली असताना जेव्हा लोकांना दबाव दबावातून व्यक्त होत येत व्यक्त होता येत नाही तेव्हा पत्रातून व्यक्त होतात असे अजित Rajendra Pawar यांनी म्हटलं आहे.
हम्म.
तर तसेच अनेक राजकीय जुन्या गोष्टींचा Rajendra Pawar यांनी सांगितले आहेत.
हो.
जर मी तेव्हा राजकारणात आलो असतो तर तेव्हाच आमच्या आताची परिस्थिती निर्माण झाली असती अशी असे Rajendra Pawar यांनी त्यांच्या आता मध्ये म्हणलेलं आहे.
हम्म.
आणि आपण आता सध्याची परिस्थिती पाहता की भाजपने जो चंग बांधला होता की बारामतीमध्ये बारामती जिंकायची होती, बारामती लोकसभा जिंकून आणायची होती, तो आता कुठेतरी भाजपचा ती रणनीती कुठेतरी यशस्वी झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे.
बरोबर. हम्म.
आणि येणाऱ्या आगामी लोकसभेच्या निवडणुकांमध्ये पवार विरुद्ध पवारच सामना आता बारामतीमध्ये होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे.
हम्म, हम्म. हम्म. नक्कीच जयकुमार, तर Rajendra Pawar यांनी केलेल्या वक्तव्याचे राजकीय पडसाद नेमके काय उमटतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.